नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. statueofliberty बघून आता आम्ही निघालेलो आहोत. जाताना पुन्हा एकदा लांबून तो स्टॅच्यू बघावासा वाटतोय, परत परत बघावासा वाटतोय. आणि हे जे बेट आहे ते मी तुम्हाला मागच्या भागात सांगितलं की याला लिबर्टी आयलंड असं म्हणतात, जिथं हा स्टॅच्यू आहे. आणि याच्या शेजारीच एक एलिस आयलंड नावाचं बेट आहे, जो की या लिबर्टी आयलंडचाच एक पार्ट आहे असं आपण म्हणू शकतो. statueofliberty नॅशनल मॉन्युमेंटचाच तो एक भाग आहे. आणि ही जी बोट आहे ती आता आपल्याला तिथं घेऊन जाणार आहे. आपल्याला खाली उतरून सुद्धा ते एलिस आयलंड बघता येतं. तिथं ते मेन कशासाठी प्रसिद्ध आहे हे ते एलिस आयलंड मी आता दाखवतीये ते. तर इथं पहिलं इमिग्रेशन झालं होतं. पोर्टवर इथं जी माणसं उतरली होती इमिग्रंट्स, तर त्यांचं इमिग्रेशन इथं झालं होतं. आम्ही इथं हे उतरून बघणार नाही आहोत, कारण ऑलरेडी अर्धा दिवस संपलेला आहे. त्यामुळं अजून दोन गोष्टी बघायच्या आहेत, त्या बघायला आपल्याला न्यूयॉर्कमध्ये परत जायचंय.
That's beautiful.
इथं साप गळ्यात घालून फोटो काढायचे आणि मोठे मोठे ते अजगर. आणि बिल्व पण तयार झालाय. बाबाला म्हणतोय मला पण काढायचा असा फोटो.
Look at mommy. There you go. You got a good.
किती किती डॉलर?
On
You guys, who's next?
All right.
How much for a photo? It's $10.
You did it.
ह्याचा काढ.
You ready?
Did it, little mama. Thank you. All right.
Come on, little man.
Yellow.
Guys, you going next.
Dad, you stand with him.
Ladies, you going next. Don't be afraid.
Avi, mobile they, mobile they, mobile.
It's okay, little man.
mobile दे तुझा.
Hey, guys, you going next.
You hold the tab.
It looks better when you put them on you.
Me photo काढते या दोघांचा.
You put them on, you get your own picture.
Oh, that's nice.
Bilba, look here. Bilba.
That is fire.
Who
You're gonna get your first kiss today, little man. Hold up, he ain't done. Different pose. Now?
Guys, you going
It's okay, little man. Come here. This hand you gonna put flat like this. Like this.
हात पकड असे. हा.
It's okay. Right here. Open, open. Look at camera. Don't squeeze. Look at camera.
Camera.
That's nice. If he could do it, you could do it. That is crazy.
Hey guys, you going next.
Bilba, look here.
Put them on you guys.
Afraid. Guys, if you put them on, you get your own pictures.
$10, right?
You ready, big bro? You get both of them. Come on. You get both. Come on. You get both. I'm gonna give you both. Come on. I'm gonna give you both of them. $10, put them on, take all the pictures. Who going next?
All right, you ready?
Who was next?
$10ला होता.
Don't be afraid. Hello.
मजा केली या दोघांनी.
Hello. Come get some pictures. Do not be afraid, New York. When you put them on, you get.
ते पोर्ट्रेट काढतायत.
Manmohan Singh.
हा, मनमोहन सिंगचं पण इथं हे करून घेतात, कार्टून तयार करून, कॅरिकेचर तयार करून घेतात. आता कुठे जायचं आपल्याला?
हे काय करताय?
statueofliberty बघून झालं आणि त्यानंतर आता आमचं पुढची काही काही ठिकाणं बघायची आहेत, तर तिकडं जाण्यासाठीची आमची आता शोधाशोध सुरू आहे, जरा इथून कसं जायचंय, काय जायचंय. आणि तोपर्यंत म्हटलं आधी पोट भरून घ्यावं म्हणून आम्ही पार्सल आणायला गेलेला आहे. आणि इथे एक प्ले एरिया आहे, तिथं मी थांबलेले आहे. बिल्व खेळतोय, आवी पार्सल घेऊन येईल काहीतरी, इथं खाऊ आणि मग निघू. ते केवढ्या मोठ्या मोठ्या स्लाइड आहेत. बिल्व खेळतोय तिथे. आला आला.
I think it's your jeans. Oh, it's your shoes?
Good, तुला छोटी स्लाइड खेळायची असेल तर खेळ तिकडे. Okay, then go.
मॅगडीचे आहेत ना,
वेगळे आहेत. बिल्वासाठी जेवण आलं इथे, गरम गरम फ्राईज, केचप आणि बाबा आपल्यासाठी
गरम आहे बाळा.
काय काय होतं?
Veg falafel
Veg falafel, wow,
for you,
thank you.
no lettuce.
Thank you. <laughs>
No mommy. Could you hit
आणि तुझं काय ते दाखव.
I got chicken, sorry, rice or lamb.
मस्त, आता एक बाईट घेते फलाफलचा, मला खूप आवडतं हे.
हा प्रायव्हेट इव्हेंट आहे म्हणतात तिथं.
पण मेयो सांगितलं असं नको टाकू तरी चाललं असतं.
आता आणखी ते बघ असं असतंय.
छान लागतं पण मस्त. आता आम्ही थांबलेलो आहोत, वाट बघतोय कॅब येण्याची. आणि कुठे जायचं आपल्याला?
oneworldobservatory.
Yes, one world ऑब्झर्वेटरीला निघालेलो आहोत आणि कॅबनी जाणं बरं पडणार आहे चालत जाण्यापेक्षा, त्यामुळं निघालो आता तिकडे.
उभं राहा. अरे कॅब मध्ये बसायचं आता. नवीन गाडी येते आता, टोयोटा हायलँडर.
आम्हाला न्यूयॉर्क दर्शन करायचं होतं अशा बसमधून, पण ते काही जमलं नाही आम्हाला. याच्यात बरेचसे स्पॉट कव्हर होतात, बघायला मिळतात आपल्याला. आता पुन्हा कधीतरी.
वातावरण इतकं ढगाळ आहे, इतकं ढगाळ आहे ना, त्यामुळं थोडी थोडी आता थंडी पण वाजायला लागली आहे. आणि जशा सगळीकडे आहेत तशा इथं सुद्धा ही एक खूप उंच बिल्डिंग, खूप उंच. किती कॅमेरा वर न्यायचा, बापरे, तरी संपत नाहीये ती. शपथ. कॅब आली आहे आमची, कॅबमध्ये बसतोय आम्ही.
Seatbelt. Found my seatbelt. Seat right here. Yes. This is my seatbelt.
हां हां, सीट बेल्ट लावतो बिल्ब.
असं लावू का? कुठे? इथे.
इथे.
मग असं ठेव. नाही खोचू शकत मी.
नाही खोचू शकत? मी खोचून देऊ?
कोण गेले? हो. असं.
हां, good job.
This is a place for bottles and zipper.
Seapers and soda cans, right?
Not soda cans.
Not soda cans?
Yeah, because इथे kids बसतात आणि ते त्यांचे सोडा ड्रिंक करतात.
Okay. <laughs>
पूर्ण दिवस का घेतलंय? का पूर्ण दिवस घेतलं?
कारण कार इथं सिटीमध्ये चालवता येत नाही व्यवस्थित आपल्याला, म्हणून. कारण खूप गर्दी आहे इथं. मिनेसोटासारखं रिकाम आहे का? नाहीये, म्हणून.
का मिनेसोटा रिकामं आहे.
जिथं उतरायचं होतं त्या ठिकाण आलंय. आता उतरूयात, बघूयात कसं काय आहे. आत्ता आपण निघालोय वन वर्ल्ड ऑब्झर्वेटरीला. समोर जो पृथ्वीचा गोल दिसतोय तर त्याच्या बाजूची खूप उंच इमारत आहे, तिथं आत जायचं आता आपण. तिकीट घेतोय आत्ता आम्ही इथं वन वर्ल्ड ऑब्झर्वेटरीचं.
To the man vegetable.
50 select कर.
अच्छा.
इथं आधी तिकीट चेकिंग होणार, त्यासाठी आपण निघालेलो आहोत आणि मग 102व्या मजल्यावर जायचं आहे. तुम्हाला शिकागो ट्रिपमधला जर विलिस टॉवर वगैरे आठवत असेल तर हे त्याच प्रकारातलं एक आकर्षण आहे की खूप उंचावरून शहर बघायचं. तर पूर्ण गोल म्हणजे 360 असा न्यूयॉर्कचा व्ह्यू आपल्याला या इमारतीतून वरून बघता येतो आणि त्याच्यासाठीच हे आकर्षण आहे. आज सगळं सिक्युरिटी चेक आहे.
ओ, हे कसलं सुंदर दिसतंय ना आवी गुहेतून.
काय केलं त्यांनी? हो खरं.
चला आता जायचंय. आता असं आपल्याला फिल्मिंग करायला लागतंय. कसं दिसतंय बघ. <laughs> छोटंसं. या एलिव्हेटरमधून आता आपल्याला 102व्या मजल्यावर जायचं आहे, पण त्याआधी सिक्युरिटी चेकमध्ये सेल्फी स्टिक, म्हणजे तो जो छोटा ट्रायपॉड कम सेल्फी स्टिक होती ती, आणि गोप्रोची जी अटॅचमेंट होती, गोप्रोचं स्टँड ट्रायपॉड म्हणत आपण, तर ती त्यांनी काढून घेतलेली आहे. मला त्याचं कारण काही कळलं नाही, पण ते काढून घेतलेलं आहे. त्यामुळे छोट्या गोप्रोमध्ये मी आता हे सगळं फिल्मिंग करते आहे. न्यूयॉर्क कसं बदलत गेलं हे आपल्याला या एलिव्हेटरमधून जाताना कळतं. अख्ख्या एलिव्हेटरमध्ये या सगळ्या स्क्रीन आहेत, तिथं साल दिसते आपल्याला 2009, 2010 आणि त्यानुसार बदललेलं शहर हे आपल्याला वर जाईपर्यंत कळणार आहे. आणि हे जे एलिव्हेटर आहे फक्त 60 सेकंदात आपल्याला 102व्या मजल्यावर घेऊन आलंय. कानाला दडे बसले ना.
Welcome to oneworldobservatory. Changing. The city and skyline reveal themselves uniquely to each observer. Experience the infinite facets of the city beneath us as you prepare to see forever.
एलिव्हेटरमधून बाहेर आल्यावर पुन्हा एक अख्खी भिंत भरून अशी स्क्रीन दिसलेली आहे आणि त्याच्यावर आता ही न्यूयॉर्कची गोष्ट ते दाखवणार आहेत. इतिहासातलं न्यूयॉर्क ते आत्ताचं न्यूयॉर्क असं. आणि मग त्यानंतर आपल्याला तो ॲक्च्युअल व्ह्यू बघायला मिळणार आहे. तर आधी ही मूवी बघूया, ही शॉर्ट फिल्म बघूया.
कसं आहे? हे बघ आपण.
And now, we invite you to enter oneworldobservatory through the doors on your right, where a spectacular 360-degree view of the city awaits directly below you.
खतरनाक खतरनाक.
कसं होतं?
ही शॉर्ट फिल्म बघितल्यानंतर आणि तो अख्खाच्या अख्खा पडदा ज्याच्यावर आपण शॉर्ट फिल्म बघत होतो, तर तो वर गेला आणि आपल्याला डायरेक्ट असं वाटलं बापरे कुठे आलोय आणि किती वरून हे सगळं आपण बघतोय. अशा ठोकळ्यांसारख्या बिल्डिंग्स दिसल्या. तर पुन्हा मग आम्ही खाली 2 मजले उतरून गेलो. 100व्या मजल्यावर आत्ता आपण आहोत, जिथं ॲक्च्युअल ऑब्झर्वेटरी आहे. आणि हे सगळं मी तुम्हाला आता इथल्या काचेतून दाखवतीये. statueofliberty दिसते आपल्याला, ते आयलंड आहे आणि शेजारी इलिस आयलंड दिसतंय. हे 2 आयलंड आपण फिरून आलेलो आहोत जस्ट. खूप पर्यटक आलेले दिसत आहेत आज इथे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल शिकागोचा विलिस टॉवरचा, जे मी मगाशी म्हणाले, आणि तो एक्सपिरियन्स जर प्रत्यक्षात घेतला असेल तर मला असं वाटतं की हे माझं प्रामाणिक आणि वैयक्तिक मत आहे की ते मला जास्त आवडली होती ती ऑब्झर्वेटरी याच्यापेक्षा. पण नो डाऊट newyorkcity सगळ्यात मोठी अमेरिकेतली सिटी आहे आणि ती आपल्याला एवढ्या उंचावरून 360 व्ह्यू तिचा बघायला मिळत असेल तर वर्थ आहे इथं येणं. मी बघतीये सगळीकडं पाणी, हडसन नदी, ठोकळ्यांसारख्या दिसणाऱ्या बिल्डिंग्ज, मैदानं, बागा, 9/11 मेमोरियल दिसतंय आत्ता इथे खाली आणि तिथं जायचंय आपल्याला. हे बघून झाल्यावर ही इथले बिल्डिंग जी होती ती विमानानं उडवलेली होती.
हे बघ इकडे हे ब्रुकलिन आणि manhattenbridge.
Brooklyn Bridge आहे. Brooklyn Bridge.
Brooklyn.
हो, Brooklyn.
मी सगळ्या बाजूनी इथं न्यूयॉर्क बघण्याचा प्रयत्न करतेय आणि खूप गोष्टी आहेत ज्या न्यूयॉर्कमध्ये बघण्यासारख्या आहेत, अनुभवण्यासारख्या आहेत. फक्त तुमच्याकडे वेळ पाहिजे. म्हणजे अगदी 1-2 दिवसाच्या ट्रिपमध्ये न होण्यासारखं आहे असं मला तर वाटलेलं आहे. कारण आम्ही हार्डली आता हे oneworldobservatory आणि त्याच्यानंतर 9/11 मॉन्युमेंट या दोनच गोष्टी इथल्या फिरू शकणार आहे. परतीच्या प्रवासाला निघायचं आहे आणि त्याच्यासाठी पूर्ण एक दिवस लागणार आहे. कदाचित फ्लाईटनी याल तर एक दिवस तुम्हाला जादाचा मिळेल आणि अजून काही गोष्टी कव्हर होतील, पण सगळ्या अजिबातच होणार नाहीत, कारण गोष्टीच इतक्या करण्यासारख्या आहेत. त्यासाठी मला असं वाटतंय अजून एखादी ट्रिप इकडं करायला लागणार आहे. तर इथं एक शॉपसुद्धा आहे यांचं, तिथून आपण फ्रीज मॅग्नेट आणि इथल्या काही आठवणी वगैरे अशा गोष्टी घेऊ शकतो. आम्ही न्यूयॉर्कचा एक फ्रीज मॅग्नेट घेतलेला आहे इथे आणि अजून थोडा वेळ इथे बघणार आणि मग इथून निघणार. आणि 9/11 जी कधीच कुणालाच विसरता न येणारी घटना घडली होती, त्या ठिकाणी आपण भेट देऊयात. पण तू आधी बाहेर बघ, त्या ह्याच्यावर हेलिकॉप्टर उतरतात त्या बिल्डिंग वर तिकडच्या. हा, ग्रीनच्या पलीकडे एक आहे ना बिल्डिंग, तर हेलिकॉप्टर उतरतात मस्त मस्त.
उतरतात का?
ग्रीन वर नाही, त्याला टोक आहे, कसं उतरेल? इथं बघ, इथं चपटं, इथं उतरू शकेल. Right right.
आता खाली
खाली खालून
खालून सरळ.
खाली आणि खालून सरळ. चला जाऊया, खाली जाऊया, खालून सरळ जाऊया.
हे मैंने कान बंद होतात है ना, कान बंद.
इकडून पण तसंच फिरवायचं.
लिटरली ते जे हे ना ते पण दाखवत नाही.
Thank you for visiting oneworldobservatory.
बाहेर पडतो आणि बाहेर पडायचा जो मार्ग आहे तो अंडरग्राऊंड आहे. या सुंदर इमारतीतून बाहेर पडायचं आपण. आवी मग कसं दिसतंय?
And we don't find.
पुन्हा स्ट्रीटवर आता आपण येतोय आणि ओ कसले सुंदर पिलर्स आहेत इकडे. आता आपण 9/11 मॉन्युमेंट, हे सगळं बऱ्यापैकी जवळजवळ असल्यामुळं चालत करणं जमतं.
Umbrella.
Are you going?
Umbrella.
तरी आता रस्ता किती रिकामा दिसतोय ना,
This is
आणि ही खरी वाटत नाहीयेत बघ.
इकडे आपण इकडे अलीकडे आलो कसं?
ही फुलं असं वाटतंय खोटी आहेत, पण ती खरी आहेत. आणि आवी पायनॅपल्स, बेबी पायनॅपल्स, बापरे, छोटी छोटी अननसाची झाडं आणि ती सुद्धा रस्त्यानं. हे भारी वाटलंय मला. बास न्यूयॉर्क इथं मला जास्त आवडलंय.
काही
हो ऑफकोर्स. अरे आता रस्त्याने तू कधी बघितलंय का फुलांची झाडं बघशील, अननसाची.
त्यांना माहिती आहे ना, पण कोण तोडणार नाही.
रस्ता क्रॉस करायचा आपल्याला.
आता आपण एक्झॅक्ट कुठल्या बिल्डिंगमध्ये होतो माहिती आहे? या बिल्डिंगमध्ये होतो. खूप उंच होतो आणि आता त्याच्या शेजारी निघालोय. 9/11 जगात कोणीच नाही विसरू शकणार, कधीच नाही विसरू शकणार. आणि ते हे ठिकाण आहे, इथं होत्या त्या ट्विन बिल्डिंग्स.
We landed.
जे जे त्या हल्ल्यामध्ये गेले त्या सगळ्यांची नावं इथं लिहिलेली आहेत.
I'm stuck shooting them.
आणि ही पूर्ण बिल्डिंगची जागा रिकामी ठेवलेली आहे. कसला भयानक हल्ला झाला असेल आणि आजूबाजूच्या बिल्डिंगमध्ये किंवा आजूबाजूला इथं असणाऱ्या माणसांना त्यावेळी काय वाटलं असेल, विमानात असणाऱ्या माणसांच्या भावना काय असतील, हे आपण कल्पना नाही करू शकत. मिलवा, माझ्यासोबत राहा.
I'm doing it. There are a lot of flags. There are flags, Mommy. Flags it.
हां, जे जे गेलेत त्यांच्या स्मृतीसाठी फुलं खोचली आहेत इथं.
A lot of flags it.
आणि थांब बिलवा एक मिनिट.
Flags it.
जे जे गेलेत त्यांच्या स्मृतीसाठी खोचलेली फुलं आणि लावलेले झेंडे, ते बघून फार वाईट वाटतं खरं तर. ती गोड आहे ती. वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या त्या दोन बिल्डिंग्सना ज्यावेळी विमान धडकलं होतं, मला आठवतं 2001मध्ये, 11 सप्टेंबर 2001, त्यावेळी अशा पत्त्यांसारख्या त्या बिल्डिंग्स कोसळलेल्या होत्या. जवळपास 2977 माणसं त्यामध्ये मारली गेली होती आणि 1993 वर्ल्ड ट्रेड सेंटर बॉम्बिंगमध्ये 6 जण गेले होते. फार वाईट अटॅक होता हा, फार वाईट. मला इथं अजिबातच फोटो वगैरे काढावेसे वाटत नाहीयेत, कारण एवढी माणसं गेली आहेत आणि त्याच्यासमोर तुम्ही हसून काय फोटो काढणार ना, साधी गोष्ट आहे. इथून आता बाहेर पडलोय आम्ही आणि कॅब बोलवली आहे. कॅब आली की मग आता डायरेक्ट गाडी काढायची आहे आणि बॅक टू होम आता परत जायचं आहे. ही ट्रिप इथंच संपलेली आहे, पण मध्ये एक हॉटेल करावं लागणार आहे, कारण प्रवास एवढा सलग होणार नाही. त्यामुळं बघूयात आता कसं काय होत आहे. फायनली आता आम्ही न्यूयॉर्कमधून निघतोय. गाडी जिथं ड्रॉप केली होती तिथे गाडी परत मिळालेली आहे आणि आता घरी जायला निघत आहोत. खूपच छान झाली ही ट्रिप, खूपच छान झाली. तुम्हाला आवडली का? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसहित. बाय.